मत त्यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या जैन बोर्डिंग वसतिगृह प्रकरणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलेले आरोप निराधार असल्याचं सांगत केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी हे आरोप फेटाळून लावले आहेत. जैन बोर्डिंगचं हे खरेदी खत आणि व्यवहार झाल्यानंतर पुण्यातील गोखले बिल्डर या व्यावसायिकानं ते विकत घेतलं. गोखले बिल्डरसोबत भागीदारी असताना एकही व्यवहार त्यांच्यासोबत झालेला नाही, असं मोहोळ यांनी सांगितलं. आपला या व्यवहाराशी संबंध नाही, असं मोहोळ म्हणाले.
सोळा बारा म्हणजे सोळा डिसेंबर बघा, म्हणजे मी बाहेर पडून त्याच्या आधी एक महिना झाला होता आणि त्याच्या आधी सुद्धा या दोन्ही फर्ममध्ये माझा एकही व्यवहार, एकही प्रोजेक्ट गोखलेंबरोबर झालेला नाही. आम्ही एखादा व्यवसाय एकत्र करावा, काहीतरी प्रोजेक्ट करावा म्हणून ते करून ठेवलं होतं. लपवलंय का? नाही लपवलं, सांगतोय, क्लिअर सांगतोय. दुसरं, जैन बोर्डिंगच्या ट्रस्टींनी सोळा डिसेंबरला त्यांची जी काय मीटिंग झाली त्याच्यामध्ये, जी ट्रस्टची मीटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा डिस्कस केला. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांनी हा ट्रस्ट ही जमीन विकसकाला द्यायचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर त्यांनी वीस डिसेंबरला पुण्यातील Prabhat, Financial Express, Pudhari, Business Standard Mumbai आणि पुढारी मुंबई अशा अनेक वर्तमानपत्रामध्ये याची टेंडर नोटीस केली. कधी केली? वीस बारा दोन हजार चोवीसला. आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया होत असताना अंतिम ज्या वेळेला गोखलेंनी या ट्रस्ट बरोबर जे सेलडीड झालं, जे विकत घेतलं गेलं जमीन, ती घेतली आठ दहा दोन हजार पंचवीसला. आता मला सांगा, आठ दहा दोन हजार पंचवीसला जो व्यवहार झाला आणि मी बाहेर पडलो पंचवीस अकरा दोन हजार चोवीसला, म्हणजे अकरा महिन्यापूर्वी, ज्यावेळेला हे डॉक्युमेंट होतं त्याच्या आधी अकरा महिन्यापूर्वी, म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्ममधनं बाहेर पडलो आणि ती फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही, तर मग मुरलीधर मोहोळचा या विषयाशी संबंध कुठे आला?
यंदाच्या इफ.